तुम्हाला सांगतो, फर्स्ट टाइम एवढं पब्लिक शेवटपर्यंत ही पहिली ही पहिली वेळ आहे. लोक थोडंसं बघतात, जातात. त्यांना काय जागरण झेपतात असं पण नाही, पण एवढा चांगला कार्यक्रम होता ना की खरोखर
वाढवाल ना परत बोलूया, एक तास वाढवाल ना?
नाही, थोडासा अजून एक लोकांची इच्छा होती, म्हणजे बरोबर आहे, बरेचसे कार्यक्रम असे आहेत की लोकांना सांगावे लागतात.
हा आलो रे. कसं म्हणलाय? बस अडास त्याला आपण.
सरळ लावली. नमस्कार मंडळी, मुंबईच्या हाऊसफुल शो नंतर आज आमचा कार्यक्रम आहे खेडमध्ये आणि आम्ही आता चाललो आहे. सुरुवात इथून करतोय, आपल्या रेल्वे स्टेशनमधून सुरुवात करतोय आणि आपल्यासोबत माझ्यासोबत आहे आपली धमाकेदार अशी कोकणातली मावशी आहे. आणि आता आम्ही चाललो आहे, गाडी येऊन थांबले खाली आणि थोडा उशीरच झाला आहे आणि आता आम्ही निघालो आहे. इथे हे बघा गाडी लावली, इथे बाईक लावली आणि हे आहे आपलं संगमेश्वर रेल्वे स्टेशन. आणि आता चाललो आहे, निघालेलो. रुपया धावतो, मी पण धावतोय, उशीर झाला आधीच, बेकार एकदम फार उशीर झालेला आहे आणि चालता.
तर आता आम्ही बोलतोय the drive in आणि आपला पेट्रोल पंप आहे धामणीच्या पुढे सोडून आल्याच्या नंतर चाललो होता. उशीर झाला आमच्या दोघांमुळे, ॲक्च्युली माझ्यामुळेच उशीर झाला. आणि इकडे सगळे बसले तुम्हाला दाखवते बघा, सगळे मंडळी आहेत जे आपले पस्तीस कलाकार आहेत, हौशी कलाकार. मामा पण आहे तिकडे वरती, हे पण आहे, पण आहे तिकडे बघ. अरे हे तर टाल वाजवतात आपला दुरासूर सिंदुरासूर. इकडे संदेश दादा आहे, डोलकी पट्टू, अनिकेत दा, हे कोणाचं आपलं काय माहित नाही. हा बेकार बेकार केलडा
झालं आता तोंडावर कुठे मगाशीच झालं. बेकार आहे हा, तो बेकार आहे, काय पण बोलतो.
बेकार म्हणजे हा बेकार.
अरे हा कोण एक गोजडी
ते मामा पेटले वर.
ते मामा पेटले मामा.
अरे कोण
अरे काय झालं तर काय समज ना बा, नुसता तो वतारताय.
हा? कोण आहे हा? कोण रे हा?
अरे हा वतारतो कोण?
कोण आहे? कोण आहे?
चिपळूणच्या थोडं मागे आहोत. इथे आता त्यांनी इकडून ट्रेन येते, हे बघा इकडून ट्रेन येते आणि इकडे सगळेजण थांबलेत. चिपळूणच्या मागे आहेत आता. आणि हे सगळे ट्रेन बघा, ट्रेन बघायला थांबलेत. हे सगळे मंडळी आहेत, हे सगळे हे सगळे मंडळी आहेत, हे ट्रेन बघायला थांबले. आणि ही आहे ट्रेन. अरे बा, अरे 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 हा ट्रक, अरे हा ट्रक कसं काय जातात, अरे ट्रक कसं काय जातात वा मंडळी, हा ट्रक बा जातात. आम्हाला वाटली ट्रेन. हे सगळे थांबले तिकडे. मध्ये अशी मध्ये अशी त्या रेल्वेवाल्यांनी काठी बांधला नाही अशी आडवी, हा चिवा चिवा बांधला नाही, चिवा हा आडवा चिवा बांधला नाही आहे. म्हणजे आम्हाला इकडून जाऊ नये कारण ट्रेन येते तिकडून. आणि हा तिकड हा तिकडे पण गाड्या, इकडे पण गाड्या आहेत. सपली सगळी. हा मला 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 अरे मी बघा, हा माणसा म्हणतोय, हा माणसा म्हणतोय खेडला जेवण आहे की नाही तर आम्हाला सांगणार आहे आता. हा आता बघून आता ते झोपून आम्हाला सांगणार आहे. तर आता त्याचं लक्ष तिकडेच आहे खेडमध्ये जेवणाकडे आहे. जेवणाला काय काय आहे, पंचपक्वानाचं जेवण आहे का ते समजत नाही. हा काय होय ना रे? हा होय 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 तिकडे जेवण आहे काय? होय होय होय. जाऊ दे जाऊ दे बिचारा लाजला, अरे लाजला गे लाजला. तर मंडळी फायनली आता आम्ही तर फायनली आता आम्ही खेडमध्ये पोहोचलोय आणि लाईट गेले आणि जनरेटर आणला आहे.
तरी त्या ठिकाणी मोबाईल उपलब्ध करून बसलेल्या बसलेल्या प्रसादासाठी बसलेल्या लोकांना उजेडाची व्यवस्था करावी.
जनरेटरची इथं सुविधा आहे, उपलब्ध आहे.
ज्यांच्याकडे मोबाईल आहे त्यांनी कृपया
आणि आमचे सगळे कलाकार आता उतरलेत, सामान वगैरे ठेवतात.
आपले मोबाईल त्या ठिकाणी बॅटरीचा ऑफ करावा.
घोडा बघा घोडा, ते काय सगळे सामान आहे स्कॅनर.
संतोष तुकाराम उतेकर गाव साखर यांच्याकडून एकशे एक रुपयाची देणगी आलेली आहे, तरी मंडळांचा आभार आहे.
आणि आपला हा स्टेज आहे आजचा, आजचा स्टेज आहे आपला. <laughs> आणि की दा हे मंडळी कुर्टे वाय
प्रफुल प्रफुल प्रकाश उतेकर यांच्याकडून दोनशे एकावन्न रुपयाची देणगी आलेली आहे, तरी मंडळांचा आभार आहे.
कुर्टे. हा
अशोका विलास पालांडे गाव सातेली यांच्याकडून दोनशे एक रुपयाची देणगी आलेली आहे, तरी मंडळांचा आभार आहे.
हा
संतोष सुतार आणि संदीप केसकर यांनी जरा संपर्क साधायचा आहे स्टेजजवळ, कारण कार्यक्रमाचे मंडळी नमन मंडळी सर्व आलेले आहेत, त्यांची जेवणाची व्यवस्था करायची आहे, तरी मंडळाची संपर्क साधायचा आहे.
मुलं होत नव्हतं, त्यांनी यावर एक वर्ष निव नवस केला तर मला मुलगा झाला तर मी फुकट येऊन करीन म्हटले होते. त्यांनी तसं केलं, म्हणजे दोन वर्षांनी येऊन, दोन वर्षांनी झाला पण झाला त्यांना. त्यानंतर त्यांचं नमन पण दिंडी दिंडी होती, भारूड होतं एक, मला वाटतं ते कामते किंवा या ह्याच्याच होते इकडे. त्यापेक्षा त्यांनी म्हणजे असं म्हणजे एवढं हे करून रडून गेले त्या वर्षी ते म्हणजे म्हणजे.
इकडे नको, आधी इकडे पाय पड.
हे बघा, यावर्षी शहाऐंशी पूजा आहेत, शहाऐंशी पूजा.
ऐंशी पूजा.
हा,
सुरेश धनु केसकर यांच्याकडून दोनशे रुपये देणगी गेले आहे.
एका पाठोपाठ एक लाईन आहेत आणि अर्ध्या इकडे आहेत.
मंडळ आभारी आहे.
अगदी शेवटपर्यंत इथपर्यंत पूजा आहेत. ए सुयश चल, सध्या पाय पडला,
पाय पडायला गर्दी एवढी आहे, दर्शन आम्ही बाहेरूनच घेतलंय आणि या पूजा बघून आम्ही ना एकदम
चल. पूजा पूजा भारी आहेत ना, शहाऐंशी पूजा आहेत. नवसाच्या पण मानाच्या आहेत, अर्ध्या इकडे पूजा आहेत. हे बघा, चल पाय पड.
अरे देव दिसत नाही मला तिथे.
ओमकार
पब्लिक पण फुल आहे. <laughs> सुयशला भुका लागल्या आहेत भरपूर, भरपूर जेवतो आणि भरपूर पब्लिक आहे. तिकडे आपला समोर स्टेज आहे.
या शताब्दी महोत्सव वर्ष दोन हजार पंचवीस
<laughs> ज्याला गेल जेवायला गेले काय?
आणि या महापूजेला आज आपण पाहताय जनसागर आपल्या भाविक
जेवण इकडे आहे. सावकाश सावकाश चल, सावकाश चल.
असे भाविक या दर्शनासाठी आलेले आहेत.
जेवणाची व्यवस्था इकडे गेली.
सर्व भाविकांचं मंडळाच्या वतीने
आता मी जेवायला चाललोय. हे मला वाटतं लाईनीत लावायचं वाटतं. हे मंडळ सांग, हे बाबा दाखव, हे आपले हे दाखव. हा निशाणा दाखव, लय भारी.
मी टी शर्ट नाही घातलाय पण लाजमी कसं
इकडे इकडे जेवणाची व्यवस्था इकडे गेले. पब्लिक फुल आहे इकडे. हा, तर फायनली आता आम्ही जेवायला बसलोय सर्वजण. आणि हा बघा, हा टोपभर जेवणार हा बघा, हा टोपभर जेवणार आहे. आणि आमची पूर्ण संपूर्ण टीम आहे, ते सगळे जेवायला बसले तिकडे. आहे तिकडे रुपया कुठे काय मग इकडे आहेत सगळे जेवायला बसलेत. अर्धे इकडे आहेत जेवणारे. ही सगळी मंडळी आहे.
फुल गर्दी आहे.
तर दिसत नाही हो जेवायला. डाळ भात आणि मस्त की भाजी आहे जेवायला. जेवून झाल्याच्या नंतर आता इथे पानवाल्यांच्या इथे आले. हे आपले दादा भेटलेत. त्या दादाला सांगितले की पानामध्ये चुना जास्त लाव.
सोनाली शैलेश कदम पन्नास रुपये.
अरे हा पाहिला कुठून टाक, उलटा लावला मी.
हा माहिती आहे दादाला, माहित नव्हतं कसं पान बनवायचं ते. आता सुयश बनवतो पान.
विश्वास रघुनाथ सुतार
अच्छा सुयश सुयश हा तर हा तर सुयश आता पान बनवतो.
तू तिकडे जा ना, तिकडे जा ना. हा.
दुकान मला वाटतं त्याचं दुकान बरखास्त करून टाकणार.
चटणी हे बघ, चटणी म्हणजे टाक सगळी. अरे हा बघ दुकानवाला. तू तू तूच बनव बनव बनव.
हा बनव. हा
अरे हा बनवतो कोण पान दाखवते. ए हा बनवतो पान. अरे हा बघ कोण बनवतो ना.
हा या पान बनवतोय. हा हे तू बनवलं आयुष्यात कधी बनवलंयस ना पान? ओ अच्छा अच्छा अच्छा
अरे गडबडत हेच बनवत सगळे. दुसऱ्या तुला लावायचा धंदा यांच्याकडे.
अच्छा. तर आपला सुयश पान बनवून दाखवतो मस्तपैकी. मला वाटतं सुयशनी तंबाखू नाही, चुना जास्त लावला नाही. हा अच्छा अच्छा. पण त्याच्या पोटावर पाय आणू नकोस. झालं एवढंच? अरे हा का मी पण बनवला.
ओम रामदास शिंदे शंभर रुपये.
अरे मी पण मी पण बनवलं असतं.
अरे बाकडाचा दे.
ओम रामदास शिंदे.
तर आपला भाव आज इंद्रदेव बनलाय. <laughs> आज मुन्ना नाही संधी भेटली भावाला इंद्रदेव.
गावकी चालवायचं.
गावकी चालवलाय. छोट्या पेंदा इकडे आज सगळे नाटापटा करतायत, सगळे स्वस्त आहेत.
मंडळी, आज एक नवीन वेषांतर आहे, विष्णूच्या भूमिकेत आहे आणि आपल्यासोबत हा आपला मित्र आहे मिरजोळ्यातला. सव्वीस तारखेला याच्याकडे कार्यक्रम आहे. मला वाटतं त्यांची गावची पूजा आहे, त्यानिमित्त कार्यक्रम आहे. आणि आज माझा गेटअप वेगळा आहे, त्यांची भूमिका नंतर आहे, पण आता विष्णूचं काम करणार आहे. आणि हे आमची जोडी बघा, एक वेगळीच एनर्जी वाटते विष्णूच्या भूमिकेत. आपल्या भावाने जर काम केले केले मला वाटतं किती वेळा तुझी काम करायची, तिसरी वेळा, तिसरी वेळ आहे तुझी काम करायची.
सुस्वागतम सुस्वागतम स्वागतम.
बघूया आता माझा कार्यक्रम कसा होतो तो.
रसिक मंडळी गजानन, चौदा विद्या चौसष्ट कलेचा अधिपती माझ्या कुलरायाला वंदन करून श्री रंगदेवता श्री रंगभूमी श्री नटेश्वराच्या चरणी विनम्र अभिवादन करून रसिक मायबाप आपला अमूल्य वेळ काढून आमची कला पाहण्यासाठी येथे आवर्जून उपस्थित राहिला त्याबद्दल उपस्थित कला उपस्थित सर्व मान्यवरांचे आमच्या ग्रामदैवत व कुलदैवतेला त्रिवार वंदन करून या महाराष्ट्राचा जाणता राजा श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांना माझ्या कलावंतांचा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
बेकार पॅडवाला.
जय भवानी, जय भवानी.
तर फायनली आमचा कार्यक्रम, नमनाचा कार्यक्रम संपलाय. आता सगळे घरी जायची तयारी पॅकअप करतात. संदेश आहे, संदेश संदेश <laughs> सावकाश घेतो. आता निघालेलो आहे. आता ओमकारदा पण टाटा बाय बाय करतो. आता घरी जायची तयारी. <laughs> मामाने पण खदलवला नाही आहे. <laughs> येडे झाले सगळेच, येडे झाले म्हणतात.
पब्लिकला काय माहिती, तुम्हाला सांगतो, फर्स्ट टाइम एवढं पब्लिक शेवटपर्यंत ही पहिली वेळ, ही पहिली वेळ आहे.
तिकडे जायला
लोक थोडंसं बघतात, जातात, सगळ्यांना काय जागरण झेपतात असं पण नाही, पण एवढा चांगला कार्यक्रम होता ना खरोखर. नाही, तेवढा तर अजून एक लोकांची इच्छा होती, म्हणजे बरोबर आहे. बरेचसे कार्यक्रम असे आहेत की लोकांना सांगावे लागतात की कार्यक्रम संपला, आता बंद तेव्हा लोकांना माहिती लोक. आणि इकडची पद्धत साधारणतः शेवट कसा असतो, ते शिपाई विपाई थोडीशी ती मारझोड. आणि आता ते वगनाट्य तुम्ही आधी घेतला, पहिलं गणेश गवळण आणि हे असं ठीक आहे, पण धन्यवाद, खरोखर अप्रतिम कार्यक्रम झाला. म्हणजे कुठेच चान्स नाही
तू मध्ये मध्ये कशा नाचतोय?
आणि मोठे कार्यक्रम हे असेच असतात, एवढं त्यांचं जास्त हे नसतं. लांबून आलेले आहे, त्यांचं काय चुकत नाही, म्हणजे आपल्यालाच कल्पना नाही ना.
त्यांनी कार्यक्रम ठेवला होता, त्या सर्व मंडळीला कार्यक्रम आवडला आहे खरोखर. त्याची मला वाटतं ते <laughs> बोलत अजून एक तास कार्यक्रम असावा. खरोखर रसिक प्रेक्षकांकडून हीच अपेक्षा असते आम्हाला, आम्हा आमच्यासारख्या सर्व कलाकारांना, की कार्यक्रम त्यांच्याकडून ऐकण्यात यावा की कार्यक्रम सुंदर झाला. आणि खरोखर कार्यक्रम अप्रतिम होता आणि प्रेक्षकही अगदी शेवटपर्यंत, अगदी लास्टचं नमन संपेपर्यंत प्रेक्षक होतं. <laughs> आज विष्णूच्या भूमिकेत होतो पहिला. <laughs> बघ आज तो मुंबईच्या रंगमंचावर मी त्याला बेकार बोललो, वाजवतो तो हात तो. <laughs> सर्व अप्रतिम झालं आणि आता सगळे पॅकअप करतायत, निघायची तयारी. मेकअप चालले. मामा बघा, मामा आपला मेकअप पुसतायत. मामा पण जो दणकवतात हा केले, मामा ऐकत नाही. बघा हा कोकणी माणूस, वयाने जरी म्हातारे झाले तरी कला काही आपली संपत नाही. कला शेवटी कला ही कला आहे काय.
कलाई कलाई.
तर मंडळी तिकडे सगळे पॅकअप करतायत आणि आता आम्ही आलो इकडे फालुदा आईस्क्रीम खायला, संदेश भाईला घेऊन. हो का, संदेश भाई स्पॉन्सर आहे आजचा फालुदा आईस्क्रीम खायला. तर तुम्ही पण या मंडळी खायला. तर बघूया काय ऑर्डर दिले. काय the less काय the less काय the less order काय the less?
दादा बस बनव ना पटकन. Falooda दिला दादा, तुला चालेल ना?
फालुदा. हा चालेल, तू जो काय सांगशील ते,
एक ना मी काय सांगितलं म्हणजे ते बनवतच खायला लागेल.
तू सांगशील तेच. फालुदा भेटला. आता आम्ही जाम रेटवणार हा, कारण वा वा भूक जाम लागले आणि वाजलेत पण मॉप.
भूक लागले जाम.
आता घरात जायला पण मॉप वाजतील. फालुदा
ग्रुपवर बघ, ए नंतर व्हिडिओ बघताना अरे म्हणतील ना, अयो जाऊन त्याला पण घे ना मित्र.
व्हिडिओ बघतात हां. आणि आपले प्रेक्षक आहेत दादा, इथलेच स्थायिक आहेत, ते पण आले आणि ते शेवटपर्यंत थांबले, त्याच्यामुळे आम्ही धन्यवाद मानतो तुमचे.
अरे वा दादा, एकदा तिकडे बघा.
फक्त रेटवत राहू नका, इकडे पण बघा व्हिडिओ चालू आहे. मंडळी आमची चोरी पकडली गेली. आम्ही रुपयाला फसवून खात होतो, पण हा बघा हम्म.
पण नाही, मी आठवण काढली होती रुपयाची, फक्त रुपयावर गँग होती त्यामुळे मी काही बोललो नाही.
हम्म. कसं पन्नास रुपयाला एक जर फालुदा आम्ही घेतला आणि तर सहा सात जण आलं तर काय होईल?
आणि पस्तीस जण जर आलं तर माझ्या अख्ख्या बारीची सुपारीच जाईल ना रे वाजवायची, म्हणजे रातभर खणला. आणि
बरोबर. शेवटी हा आला बकासूर. सर्दी झाली तरी पण फालुदा खातोय थंड.
चला आपल्याला पुढे बाजार फिरूया.
होय या बा, हा फालुदा दिला त्या बघ, पैसे दिलेले आहेत.
पैसे दिले तर
ओके हा राहू दे मग, चालेल दे दे चालेल.
कसा लावते तू?
मंडळ आपला आभार आहे, तुम्ही खाऊन या, रिटून या. ओके बेकार. नमन संपल्यानंतर गौरवदा उठलाय, आता सुद्धा उठवायला लागलाय. मला वाटतं नमन काय पूर्ण बघितलेलं नाही आणि आता मला इथे हुशारा दाखवतोय, ऐसा आणि वाईसा. <laughs> असं ते लाजून लाजून दिवस जातोय, कशाला लागतोय बस. तुझा भाऊ छोटा दीपराज भाई. आणि हे बघा, हे सगळे झोपलेत, सगळे झोपलेत मंडळी त्यांच्याकडचे. पॅकअप चाललंय सगळं. हे बघा, हे बघा यांचा पराक्रम बघा. हे इकडं पैसा, फक्त पैसा. मामा पण असलं मेलं असं. त्याला आपण
हे प्रसाद आहे तिथं आहे.
हा हॅलो रे.
कसं झालाय? बस अडस झोपलेत.
चौकात जा तू, आता लांब करायला भेटलाय.
चला चले संदेश जा.
हा चल चौकात.
चला हे चला ओ शंकरदेव संके संके चला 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 चला. वाजलेत मॉप वाजलेत मॉप चला वाजले मॉप. आणि आता झोपा तुम्ही पण जाओ. ड्रायव्हर दादा तुम्ही झोपा ना, तुम्ही कशाला जागे, तुम्ही झोपा.
गेला गर्दी बघ आधी.
ही लाईन कशा लागली? चला सावकाश जा. चला तर फायनल आता ही आमची गाडी निघाली. चला आता आम्ही चाललो तर रेल्वे स्टेशनवरून बाईकवरून चाललो घरी. तर वाजले पाच आणि आम्ही आता उतरलो रेल्वे स्टेशनला. रेल्वे स्टेशनला आता उतरलोय. हे बघा गर्दी बघा बसला. हॅलो तर आता रेल्वे स्टेशनला वरती वरती चालत चालत आलो तर बघा कोण भेटलाय. पुन्हा एकदा आपला गावाला भेटलाय शुभम शेठ भेटले. मॅच खेळायला आले संडेतून.
जिगरी यारी म्हणून खेळणार आहे आम्ही.
जिगर हो तेव्हा तुला बोलवलं बस काय ट्रॉफी मारायची आपल्याला माहिती आहे ना.
तुम्ही आहे
नमनाकडून आलेला आता मग खेळला होता नमन.
आत्ता कोणा खेळायला?
तू पण रुपये तिकडे थांबलाय. ठीक आहे गाडी एकतीस झिरो दोन एक्स्ट्रीम.
मी
तू कोण येतोय मग?
मी कोण नाही बाहेर बघतो तर तो गाडी रिक्षा आहे.
अरे टी व्ही टू व्हीलर आहे बबन.
चला आता मग पुढे.
आतमध्ये कोण आहे?
कोण नाही गेले साहिलने, आत्ताच गेले.
कशाने आता कशाने गेले?
दोन बाहेर काढणार.